जय maharshtra मित्रांनो, ओम साईराम सगळ्यांना. आज कांदा चाळविषयी आपण माहिती घेणार आहोत. माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि एवढं सुद्धा सांगतो, बरेच लोक आपल्याला फोन करत होते, बरेच ग्राहक आपल्याला फोन करत होते किंवा प्रत्यक्ष ऑफिसला व्हिजिट करून परत चालले जात होते. का? कारण की कांदा चाळ बरेच वर्ष, म्हणजे जवळजवळ वर्ष म्हणत नाही मी, पण बरेच जवळजवळ 7-8 महिन्यापासून कांदा चाळ हे प्रकरण घेत नव्हतं. तर आज आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी की कांदा चाळचे प्रकरण आपल्या ओमसाईत देखील सुरू झालेले आहेत आणि इतर बाहेरगावचे कोणी असतील तर त्यांनी व्हॉट्सअप थ्रू कॉन्टॅक्ट करा, त्यांना देखील आपण पूर्ण गायडन्स करू. त्यांच्यासाठी सुद्धा आपण ऑनलाईन सिस्टम पूर्ण अवेलेबल केलेली आहे. असं नाही की आपण बाहेर जाऊन हे करू शकतात, घरबसल्या आपण कुठलाही अर्ज माझ्या ओमसाईच्या संपर्काशी राहून आपण कुठलाही अर्ज भरू शकतात, काही अडचण नाही. जे आता यांच्यासाठी धुळेकर जनतेसाठी, धुळ्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की कांदा चाळचे प्रकरण चालू झालेले आहेत. कांदा चाळमध्ये कोणी 90% कोणी 50% अनुदान सांगतं, पण मी तुम्हाला शासनाच्या GR नुसार सांगतोय की फक्त आणि फक्त 40 ते 50% अनुदान कांदा चाळला दिलं जातं. कांदा चाळची सखोल माहिती आपण घेणार आहोत. कांदा चाळमध्ये 2025ची जी माहिती आहे मी तुम्हाला सगळं बघूनच सांगतोय, अंदाजे काहीच नाही, कारण की आपल्या प्रत्येक व्ह्युअर्सला माहिती आहे, प्रत्येक ग्राहकाला माहिती आहे की roshan suryawanshi कच्चं काम करत नाही. मी कोणताही व्हिडिओ बनवताना असो किंवा कसं असेल, पक्क माहिती घेतल्याशिवाय काम करत नाही. तर लक्षात घ्या, हे बघा वातावरण आज खराब आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ इकडे तिकडे ब्लर होतोय, थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण की आज आणि एक लाईट लावून व्हिडिओ बनवतोय त्यांच्यासाठी, कारण महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून. तर कांदा चाळला तुम्ही सगळ्यात जास्त अर्ज करा, माझा तरी विषय, कारण की विषय काय आहे, आता लकी ड्रॉ पद्धत नाही आहे. पहिले लकी ड्रॉ पद्धत होती म्हणून लकी ड्रॉ 2-2 3-3 वर्ष लागायचे नाही, परंतु आता डायरेक्ट अर्ज केल्यानंतर डायरेक्ट अनुदान आहे, त्याच्यामध्ये तुमची छाननी होते, डायरेक्ट तुम्हाला मेसेज होतो, तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही झाला, सगळं करतो तुम्हाला. त्याच्यामध्ये आज गव्हर्नमेंटने ही सिस्टम डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेली, म्हणजे जेणेकरून अर्ज केला की डायरेक्ट शेतकऱ्याच्या मोबाईललाच मेसेज जातो की तुझा अर्ज मंजूर झाला की नाही झाला, का म्हणजे पुढची काय प्रोसेस असेल ते सगळं A to Z आपल्या मोबाईलवर कळत असतं. कांदा चाळसाठी फार्मर ID आवश्यक की ज्यांचा फार्मर ID काढला नसेल त्यांनी ओमसाईशी संपर्क साधा, आपण तुम्हाला फार्मर ID काढून देण्याचा प्रयत्न करू, 100% प्रयत्न करू. फार्मर IDसाठी मी तर व्हिडिओ देखील बनवले आहेत, त्याच्यामध्ये देखील मी माहिती सांगितली की फार्मर IDसाठी काय काय कागदपत्र लागतात, काय नाही, कुठे बनतं, काय बनतं, म्हणजे कुठे बनतं म्हणजे आपल्याकडेच बनतं ते, दुसरीकडे तर दुसरीकडे सुद्धा बनतं, परंतु पाहिजे तशी सेवा दिली जात नाही, असे देखील कंप्लेंट राहते. पण असो, मी एकच सांगतो तुम्हाला, कांदा चाळमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय लागतील, फार्मर ID, सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि शेतकऱ्याचा आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल, एवढं घेऊन या आणि आजच तुमचा कांदा चाळचा अर्ज भरून घ्या. धन्यवाद मित्रांनो.